नमस्कार, स्वागत आहे तुमचं आधुनिक महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर आणि आजची बातमी आहे गणेशोत्सवाच्या निमित्ताने एका विशेष कार्यक्रमाची. माहोरा गावातील तानाजी नगरात एक भव्य धार्मिक विधी पार पडला, ज्यात युवा उद्योजक कृष्णा गाडे आणि त्यांच्या पत्नीला अग्रपूजेचा मान मिळाला. चला जाणून घेऊया या कार्यक्रमाची सविस्तर माहिती. यंदा गणरायाच्या पूजेचा मान युवा उद्योजक कृष्णा गाडे आणि त्यांच्या पत्नींना मिळाला. गाडे परिवाराने श्री गणरायाची मनोभावे पूजा अर्चा करून आरती केली. यावेळी गाडे परिवाराने बाप्पाच्या चरणी साकडे घालताना सर्व गावकऱ्यांच्या सुखशांतीसाठी, ऐश्वर्य आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली. परिसरात गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात भाविकांनी जल्लोष केला. भक्तिमय वातावरणात गणेशोत्सवाचे स्वागत करताना उपस्थित भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसला. गाडे परिवाराने यावेळी विशेष प्रार्थना केली की आझाद मैदान मुंबई येथे उपोषणाला बसलेले मनोजदादा जरांगे यांना उत्तम आरोग्य लाभो आणि मराठा समाजाला आरक्षणासंदर्भात लवकरात लवकर न्याय मिळावा. गणेशोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी मंडळाचे अध्यक्ष अमय शेजूळ, उपाध्यक्ष उमेश एडसकर, लखन हटकर, मंगेश शिंदे, रमेश ढाले, विशाल इंगळे, शुभम इंगळे, सागर इंगळे, योगेश सुरडकर, योगेश ढाले, प्रदीप सोळंके, मयूर लहाने, कुणाल राऊत, विजय डुकरे, अतुल बोर्डे, दानिश शेख, कृष्णा गाडे, मंगेश सुरडकर, मंगेश पोपळघट, अभिषेक खरात, योगेश जाधव, विजय डहाके, सचिन पवार आदींनी विशेष परिश्रम घेतले. शेवटी उपस्थितांना आणि सर्व समाज बांधवांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देत हा सोहळा भक्तिभावात आणि उत्साहात पार पडला. जर तुम्हाला ही बातमी आवडली तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Subscribe now and press the bell icon. Never miss an